चोरलेल्या दुचाकी विकण्यासाठी आलेल्या दोघा तरुणांना पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतलं. शरद ठोमके आणि विशाल चव्हाण या चोरट्यांनी Kolhapur, आष्टा, कासेगाव, करवीर, शिरोली MIDC, Sangli इथून 9 दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी सुमारे 4.5 लाख रुपयांच्या दुचाकी जप्त केल्या आहेत. आष्टा इथले शेतकरी महावीर आवटी 6 मार्च रोजी कोल्हापुरात आले होते. मध्यवर्ती बस स्थानकाजवळ परीख पूल मार्गावर त्यांनी दुचाकी लावली होती. मित्र विक्रम निंबाळकर यांच्या दुचाकीवरून ते शेतीसाठी औषधं आणण्यासाठी शाहूपुरीत गेले होते. त्याचवेळी अज्ञातांनी त्यांची दुचाकी चोरून नेली. याबाबत त्यांनी 8 मार्चला शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान शाहूपुरी पोलिसांना 2 चोरटे खानविलकर पेट्रोल पंपानजीक दुचाकी विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. संशयावरून शरद टोमके आणि विशाल चव्हाण या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कासेगाव, आष्टा, करवीर, शिरोली MIDC आणि Kolhapur शहरातून 9 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या दोघा चोरट्यांकडून 4.5 लाख रुपयांच्या दुचाकी शाहूपुरी पोलिसांनी जप्त केल्या.